सगळ्यांनी खाली
आहे. धनगर समाजाच्या वतीने जो आमरण उपोषणाचा.
हो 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 आता सर्व समाज बांधवांना मी विनंती करतो, जर खाली खेळाडू तुम्ही खेळा तर ते खेळाचा आवाज आला पाहिजे, हा तर आपण सांगतो ना. आता बोलतो हे बघा, मी आपल्या सुरुवातीला विनंती करतो, शिस्त सगळे जण पाळा.
दिसतंय.
मी बाकी बोलायचं नंतर बोलणार आहे, तर सुरुवातीला शिस्त पाळा. या स्टेजवर येताना कोणीच वर येऊ नका. मला जर कोणाचं काम पडलं तुम्ही आवाज देतो घरी वर या म्हणून, त्यावेळेस वर या. मोबाईल वाले होत असतील, मोबाईल वाले येऊ द्या. गोंधळ शांतता ठेवा. तर खरं आपण एक नियम आज बदललेला आहे, धनगरी जत्रा काय घरी सतरा हे बदलायचं वाक्य भरून काढायचं आहे आम्हाला. आज महाराष्ट्रामध्ये शंभर ठिकाणी उपोषण करायची तयारी होती, झालं का सुरू करतो? आणि मला खात्री आहे की दुसरं होणार नाही, कारण धनगर समाज बदलतोय. धनगर समाज आमच्या आजूबाजूला जे घडतं ते पाहून आम्ही काहीतरी शिकतो, हे दाखवून दिलं पाहिजे की नाही? बरं, आता प्रत्येकाने आपापली शांतता पाळा आणि कृपा करून फोटो व्हिडिओ यायचा तर अजिबात प्रयत्न करू नका. काही काहीच काही फरक नाही पडत. आपल्याला सर्टिफिकेट पाहिजे का फोटो पाहिजे? आपल्याला सर्टिफिकेट पाहिजे का व्हिडिओ दिसलं पाहिजे? आम्ही आमच्या लेकराला सर्टिफिकेट पाहिजे का आम्ही टीव्ही दिसलं पाहिजे? मग सर्टिफिकेट पाहिजे ते वर येणार नाही आणि त्याला व्हिडिओ तयार देऊन जाईल. एक पाच मिनिटं तुम्ही घोषणा देऊ शकता. हे टीव्ही वाले हे बाई बाईट दाखवणार आहे, बाईट देतो आणि मग मी संवाद साधतो आपल्याशी. घोषणा देऊ शकता, घोषणा.
येळकोट येळकोट.
कृपया सर्वांना शांतता ठेवतो, लाईव्ह होत आहे. हे झाल्यानंतर घोषणा द्यायची. सर्वांना याचं फक्त ऐका.
सत्तेचाळीस हा देश स्वतंत्र झाला. दुर्दैवानं हा मराठवाडा तेरा सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीसला स्वतंत्र झाला. म्हणजे आम्ही मराठवाडा मागे आहे. त्या पद्धतीनं हा देश संविधानावर चालतो. विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिलं. त्या संविधानामध्ये घटनेच्या ज्या आरक्षणाची सूची आहे त्याच्यामध्ये धनगर समाजाचा समावेश एस टी मध्ये केलेला आहे. परंतु धनगर र आणि धनगर ड या शब्दच्छेदामध्ये गेल्या पंच्याहत्तर वर्षामध्ये इथल्या प्रस्थापित व्यवस्थेनं धनगर जमातीला आरक्षणापासून वंचित ठेवलं.
नमस्कार आणि इथे मध्ये पाहतोय.
आमचा आरक्षणाचा लाभ, आरक्षण रूपी अमृत आमचं बंदिस्त करून ठेवलेलं आहे. म्हणून आज मराठवाडा स्वातंत्र्य मुक्ती संग्राम दिनी आम्ही या ठिकाणी नारा दिलाय. एस टी जमातीच्या घटनादत्त आर धनगर जमातीच्या घटनादत्त एस टी आरक्षणाच्या मुक्ती संग्रामाचा हा लढा आम्ही या ठिकाणी आजपासून सुरू करतो.
किती कालावधी दिला होता सरकारला त्यावर काही अंमलबजावणी झाली काय?
धनगरासारखी दुर्दैवी जमात या जगाच्या पाठीवर कोणती नसते. धनगर लोकांचं कल्याण करण्यासाठी आपलं जीव आपलं जीवन उजवतात, परंतु धनगरांच्या उपकाराची जाणीव, धनगराच्या मदतीची जाणीव कोणी ठेवत नाही.
तर आपण पाहू शकता इथं जे उपोषण करते ते इथं संवाद साधत आहेत.
मागच्या वर्षी बरोबर या दिवशी मी पंढरपूर येथे उपोषणासाठी बसलेलो होतो. त्यावेळेस तत्कालीन या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी आम्हाला जे जे आश्वासनं दिले होते, पंधरा दिवसात जी आर काढून तुमच्या आरक्षणाची अंमलबजावणी करतो असं लेखी आश्वासन दिलं होतं. दुर्दैवानं आज एक वर्ष उलटून गेलं, आमच्या आश्वासनाची पूर्तता झाली नाही. म्हणून आज आम्ही धनगर जमातीच्या आरक्षण लढ्याच्या इतिहासातील हा शेवटचा लढा लढतो. आता एस टी सर्टिफिकेट शिवाय माघार नाही.